एक काम करा, व्हिडीओ पॉज करा आणि पाठीमागे कुणी आहे का हे चेक करा. नाही, भित्यापाठी ब्रह्मराक्षस लागतो ना म्हणून सांगितलं. तर मूळ विषय असा आहे की आमच्या गल्लीतल्या चौकात एक झाड होतं. त्या झाडाखालून जाताना दिवसा फार भीती वाटायची नाही, पण जसा दिवस मावळायचा तसं या झाडाखालून जाणं टाळावंसं वाटायचं. समजा एखादा मोठा माणूस सोबत असेल आणि भीतीनं त्याचा हात धरायला गेलो तर हात ओलसर जाणवायचा. भीती आपल्या मनात असायची तशीच त्याच्या शरीरात पसरलेली सुद्धा. हे झाड पिंपळाचं होतं. कुणी म्हणायचं इथं मुंजा आहे. आता आपलं लग्न झालं नव्हतं. एकंदरीत रंगरूप बघता आपण या फील्डमध्ये मागे होतो, त्यामुळं मुंजाला समदुःखी म्हणून सुमडीत निसटला असतो. पण तरीही भीती वाटायची. या पिंपळाच्या झाडावर एक भूत असतं, तो पाठ सोडत नाही, तो मंत्र म्हणत राहतो, तो ब्रह्मराक्षस असतो. आता पिंपळावरच्या मुंजाची स्टोरी बोलभिडून केली, ती नंतर बघू शकताय. आता ब्रह्मराक्षसाला नाराज करू नका, पाठीवर थाप पडेल. ही स्टोरी ब्रह्मराक्षसाची, त्याच्या किस्स्यांची, त्याच्या भीतीची आणि लॉजिकची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सुरुवात आमच्या गल्लीपासून करू. गल्लीत एकदम मधोमध पिंपळाचं झाड, झाडाला पार केलेला, तिथं गप्पांचा अड्डा व्हायचा, तिथं पत्त्यांचे डाव व्हायचे. कुणी क्लासला चाललंय, कुणी क्लासवरून येतंय, गावात कुणाचं कुणाशी जुळलंय आणि कोण सासूलाच तालावर नाचवतंय, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथं हमखास मिळतात. पण कधीपर्यंत? तर सूर्य मावळेपर्यंत. सूर्य मावळला की सीन चेंज. मग हा पार निर्मनुष्य व्हायचा. एखादी म्हातारी आजी यायची, सोबत तिचा नातू असायचा. दोघं मनोभावे पिंपळाच्या पाया पडायचे, दिवा लावायचे आणि निघायचे. आजी जाताना त्या नातवाला एकच वाक्य सांगायची, माग बघू नको, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस लागतो. भूतांपासून पिच्छा सोडवणारी माणसं कोण असा प्रश्न विचारला तर तुम्ही म्हणाल ज्याला पुराणांचं वेदांचं ज्ञान आहे, ज्याच्याकडं दैवी शक्ती आहे असा माणूस. पण जर भूतालाच हे सगळे मंत्र आणि देवाच्या साधनेचं पुण्य असेल तर या भूताला घालवण्यासाठी तुम्ही मारुती स्तोत्र म्हणायला लागला आणि आपल्यासोबत आणखी एक आवाज मारुती स्तोत्र म्हणत असेल तर समजून जा, हे भूत ब्रह्मराक्षसाचं आहे. असं म्हणतात ब्रह्मराक्षस हे सगळ्यात टॉपचं भूत, प्रचंड हुशार असणारं. ब्रह्मराक्षस म्हणजे अर्धा अंश ब्रह्माचा आणि अर्धा अंश राक्षसाचा. ब्राह्मण कुळात जन्मलेल्या, वेदांचं ज्ञान असलेल्या, आयुष्यभर देवाची पूजा करणारा व्यक्ती जो मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस बनतो. कशामुळे? तर आयुष्यभर ज्ञान मिळवूनही त्याचं इतरांसोबतचं वागणं चांगलं नसतं किंवा त्याची नियत चांगली नसते. अशा ब्राह्मण व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो ब्रह्मराक्षस होतो असं लोककथांमध्ये लिहिलंय. एखादा ज्ञानी विद्यापारंगत ब्राह्मणाची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल तर इथेही ब्रह्मराक्षसवाला पॅटर्न आहेच. असं सांगतात हा ब्रह्मराक्षस तासन तास एकाच अवस्थेत बसू किंवा उभा राहू शकतो. मृत्यूनंतरही ब्रह्मराक्षसाचं मागच्या जन्माचं ज्ञान किंवा आठवणी पुसल्या जात नाहीत. मृत्यूनंतरही ब्रह्मराक्षस त्याच्या ज्ञानात वाढ करत राहतो. जोपर्यंत त्याला त्रास होत नाही तोपर्यंत तो कोणाला त्रास देत नाही. पण ब्रह्मराक्षस जागा केला आणि तो मागे लागला तर त्याच्यापासून पिच्छा सोडवणं एखाद्या सामान्य माणसाला अशक्यच आहे. ब्रह्मराक्षस पिंपळाच्या झाडावर राहतो असं सांगितलं जातं. आता पिंपळाची इतकी झाडं आहेत म्हणून काय प्रत्येक झाडावर ब्रह्मराक्षस असतो का? एक्सपर्ट ओपिनियन पाहिजे म्हणून आमच्या मामांकडून माहिती घेतली. त्यांनी सांगितलं पिंपळाच्या झाडावर ब्रह्माचा निवास असतो, तसा ब्रह्मराक्षसाचाही. जो पिंपळ वरून ताजा तवाना असतो तिथं ब्रह्म असतो, तर जो पिंपळ वरून सुकलेला असतो त्या पिंपळावर ब्रह्मराक्षस असतो. पण मेन प्रश्न म्हणजे ब्रह्मराक्षस दिसतो कसा? त्याची उंची असते सात ते आठ फूट, पण शरीर हाडकुळं नसतं, ते धिप्पाड असतं. डोक्यावर असतात ती शिंग. ब्रह्मराक्षसाचे केस लांब असतात, दोन मोठे सुळे असतात. पण सगळ्यात जास्त भीती कशाची वाटत असेल तर ती वाटते त्याच्या डोळ्यांची. पांढऱ्या रंगाची छटाई नसलेले लाल डोळे असं वर्णन लोककथांमधून करण्यात आलंय. अरे हा, यात एक उल्लेख राहिला. पाठीमागे उभारलेला ब्रह्मराक्षस आपल्याला दिसणारच नाही, मग त्याची भीती का बाळगायची? तर भीती बाळगावी लागते, कारण एका वेळी शंभर दीडशे माणसं ओरडल्यावर जसा आवाज येतो तसा आवाज या ब्रह्मराक्षसाचा असतो. पण महत्वाची गोष्ट म्हणजे असंही सांगण्यात येतं की भूतांच्या आपल्या फील्डमध्ये प्रोग्रेस होत गेली की त्याचं फायनल डेस्टिनेशन असतं ब्रह्मराक्षस. त्यामुळं ब्रह्मराक्षस एवढा ताकदवान असतो की गिऱ्याशी पाण्यात कुस्ती खेळणारा, खवीसाला गायछाप खायला घालणारा. मी ब्रह्मराक्षसासोबत हे केलं ते केलं असलं काहीच सांगत नाही. तो आपला पिंपळाला हात जोडतो आणि पुढे सरकतो. पण ब्रह्मराक्षसाचे किस्से त्याचा उल्लेख लिहून कोणी ठेवलाय तर गरुड पुराणात ब्रह्मराक्षसाचा उल्लेख आहे. त्यात असं म्हणलंय की जो ब्राह्मण आपल्या ज्ञानाचा गैरवापर करतो तो मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस होतो. स्कंदपुराणसारख्या ग्रंथांमध्येही ब्रह्मराक्षसाचा उल्लेख आहे, पण तो पॉप्युलर झाला तो अर्थातच लोककथांमुळे, लोकांना आलेल्या अनुभवांमुळे आणि त्या अनुभवातून तयार झालेल्या गोष्टींमुळे. त्यामुळेच पिंपळाच्या झाडाजवळ जायचं नाही, रात्रीच्या वेळी तिथं थांबायचं नाही, अमुक माणूस ब्रह्मराक्षस झालाय अशी भीती दाखवली जाते. यात आणखी एक लॉजिक आहे. एखाद्या ठिकाणी कसला धोका असेल, इथं लोक जाऊ नयेत असं वाटत असेल तर त्या जागेला झपाटलेली जागा म्हणून घोषित करायचं. हा पॅटर्न लय जुना आहे. जर एखादा हुशार माणूस गावासाठी डेंजर ठरत असेल तर त्याचा ब्रह्मराक्षस झालाय असं म्हणत इतर लोकांना त्याच्यापासून लांब राहायला सांगायचं, किंवा हा प्रकार चुगली किंवा कुरघोडीतून पण होतो. थोडक्यात हे सगळं आलंय गप्पांमधूनच. बरं, या गप्पा किती डेंजर असतात तर एकदम नियोजनबद्ध. नुसतं ब्रह्मराक्षस किती डेंजर आहे हे सांगून थांबायचं नाही, तर त्याच्यापासून वाचायचे उपाय सुद्धा द्यायचे. बऱ्याचदा ब्रह्मराक्षसाला तांत्रिक मार्गाने शांत करता येतं. त्याच्यासाठी उच्च पातळीच्या तांत्रिक साधना कराव्या लागतात, विशेष यत्न करावा लागतो. त्याची अपूर्ण इच्छा पूर्ण केली तरच तो शांत होतो. जर एखादा बाबा मान हलवत डोळ्यात खोल बघत सांगतो तेव्हा त्याची नजर तुमच्या डोळ्यात कपाळावरून येणाऱ्या घामाच्या ओघळात नसते, त्याची नजर असते तुमच्या पैशांच्या पाकिटावर.
पाकिट जितकं फुगलेलं तितकं भूत डेंजर. वर्षानुवर्ष चालत आलेला सिंपल रूल. त्यामुळं व्हिडिओ बघा, मजा करा, अंधश्रद्धेच्या नादाला तेवढं लागू नका. आता राहिलेला प्रश्न, याच्यात काही सायकोलॉजी आहे का? तर उत्तर आहे अर्थातच हो. माणूस जेव्हा आयुष्यभर मी लय मोठा बादशाह आहे, माझ्यापेक्षा मोठं कुणीच नाही या भावनेत वावरतो, पण आयुष्याच्या शेवटी आपली पिचकी पिपाणी झाली आहे हे त्याच्या लक्षात येतं, तेव्हा त्याला स्वतःबद्दल अपराधी वाटतं, आपण लय गणलेलो माणूस आहे असं वाटतं. मग तो अडकतो गिल्टमध्ये. पण गिल्टपेक्षा मोठं काय असेल तर इगो. याच इगोच्या, अहंकाराच्या निगेटिव्ह एनर्जीचं कनेक्शन लागतं ब्रह्मराक्षसाची. मग आपलं आणि त्याचं कनेक्शन काय? तर शेठ, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला मागं वळून पाहिलं तिथंच कनेक्शन लक्षात आलं, नसलं पाहिलं तर आत्ता पहा. उत्तर आहे भीती. सगळा खेळ आहे भीतीचा. मुंजाची वाटते तशीच ब्रह्मराक्षसाची वाटते. पिंपळाच्या पानाची सळसळ ऐकायला आली की वाटते. लोक म्हणतात तो फक्त पाठीवर बसत नाही, तो घरावर लक्ष ठेवतो. त्याच्या लाल डोळ्यांमधून कधी कोणाला शाप देतो तर कधी एकाच गोष्टीची वाट बघत राहतो, सुटका. पाठीवर वाढणारं ओझं, आजूबाजूच्या विचित्र गोष्टी, शंभर दीडशे लोकांचा एकत्र येणारा आवाज आणि खांद्याला काहीतरी टोचतंय अशी फिलिंग. असलं काही वाटत असलं तर हळूच मागे वळून बघा, कारण असं म्हणतात भीत्यापाठी ब्रह्मराक्षस लागतो.